आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. उबाठा शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी ठाकरे बंधूंमधील संभाव्य युती आणि आगामी निवडणुकांबाबत महत्त्वाचे संकेत दिले आहेत. युतीची अधिकृत घोषणा कधी करायची याचा निर्णय दोन्ही पक्षांचे नेते लवकरच घेतील, असे परब यांनी स्पष्ट केले. जागा वाटप किंवा कोणताही युतीचा फॉर्म्युला अद्याप अंतिम झालेला नसल्याचे सांगत चर्चा अंतिम टप्प्यात पोहोचल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन सर्व तपशील जाहीर केला जाईल, असेही त्यांनी नमूद केले. महाविकास आघाडीबाबत बोलताना परब म्हणाले की आम्ही आजही महाविकास आघाडीमध्येच आहोत आणि ती शेवटपर्यंत अभेद्य राहावी अशी आमची इच्छा आहे. वर्षा गायकवाड यांच्या विधानावर प्रतिक्रिया देताना त्यांनी ती त्यांची वैयक्तिक भूमिका असल्याचे स्पष्ट केले. काँग्रेसची भूमिका काय असावी याचा निर्णय आमचे पक्ष नेतृत्व घेईल, असेही परब यांनी सांगितले. दरम्यान, एकनाथ शिंदे यांच्या कथित जागा वाटपाच्या मागणीवर परब यांनी थेट भाजपलाच उत्तर देण्यास सांगितले. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना वेग आला आहे.
निवडणूक आयोगाने केलेल्या कामाच्या बाबतीमध्ये आम्ही स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन आपल्याशी बोलू. बाकीचे युतीचे निर्णय आहेत, ते युतीचे निर्णय दोन्ही पक्षाचे नेते एकत्र घेऊन आपल्याला कळवतील. ज्या वेळेला निर्णय अंतिम होतील त्यावेळेला आपल्यासमोर येऊन आम्ही कळवू. आजही आम्ही सगळे महाविकास आघाडीमध्ये आहोत, त्याच्यामुळे आमचा शेवटपर्यंत हा प्रयत्न राहणार की महाविकास आघाडी एकत्र राहावी. आता हे वर्षा गायकवाडांचं मत ते त्यांचं मत आहे, आमचं मत असं आहे की महाविकास आघाडीने एकत्र निवडणूक लढली पाहिजे. शिवसेनेची युती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर होते. आम्ही ऑलरेडी आत्ता महाविकास आघाडीत आहोत. आमची ही इच्छा आहे की महाविकास आघाडी अभेद्य राहावी. आता यामध्ये काँग्रेस काय निर्णय घेते हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. आमची इच्छा आजही अशी आहे, परंतु इच्छा, अपेक्षा, चर्चा आणि त्याच्यातला अंतिम निर्णय यामध्ये फरक असतो. ज्या दिवशी चर्चा अंतिम होईल, निर्णय होतील, त्या दिवशी आपल्याला कळवू.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.